की कृपा भई गुरु घर में बतावे भगवान।
वाह।
सुंदर असो कार्यक्रम यो अनिल।
हा।
अरुण महाराज, Santosh Maharaj, जो आपणाशी ठावे तो इतराशी सांगावे.
वा, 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 वा। शहाणे करून सोडावे सकळ जन.
हा।
वा।
सुंदर असो कार्यक्रम छ।
हा।
कारण आजेर जो कार्यक्रम आयोजित किदे अनिल।
वा।
मोती मातारो।
वा, वा, वा।
हा। ये निमित्तेती आज पब्लिक उपस्थित छ।
शाबास। वा।
हा।
हा।
कारण मोती मातार एक भजन बोलून कार्यक्रमेन सुरुवात करू छु।
अरे वा, वा, वा।
मोती माता तारे कन सता जागे मोती माता। मोती माता तारे कन सता सारी जगेरी।
हा।
सारी जगेर सता तार कन या। तार बिना हालेनी पाना। ऋषी मुनी अवतारे कन। तारी वाट रे चलो का गीता जागे। ए आदि माया शिव शक्ती रे नाई।
बोल भाई बोल।
जन्मेन लाई सेवालालेना। गोरमाटीन कळी रोरी गीता जागे। करणानी।
हा।
याडी जगदंबा चिळपटाणेती आई।
आई रे।
सेवादास महाराजेन जन्मेन लाई।
लाई, लाई।
हा?
हा।
इसवी सन 1739 मा।
हा, हा।
सेवादास महाराज जन्मेन आयो।
आयो, आयो।
बंजारा समाजेन एक भाटा परिया ज्ञान शिकायो।
हा, भजन शिकायो।
नामदेव महाराज।
हा।
भाटार पाषाण मूर्तीन माटी खरायो।
हा, खरा नाको।
तोडूनी बोरी बाबुळी बांधली से दोरी, दामू सेठ राहतो वस्तीला.
शाबास रे।
विठ्ठलाची भक्ती आहे त्याला.
त्याला.
60 वर्ष दामू सेठ भक्ती कीधो।
हा, हा।
पण भगवानेन बाटी खराय कोनी।
खराय कोनी।
एकच दन नामदेव महाराज को।
वा।
7 वर्षेरो।
शाबास।
भगवानेन बाटी खरायो।
खरायो।
हा?
वा।
करणानी?
हा, हा।
ओन 7 वर्षेम कळो।
कळो रे।
सेवा भायान 11 सालेर माई कळो।
कळो, कळो।
हा?
हा।
याडी जगदंबा, याडी मोती माता।
शाबास।
याडी दुर्गा।
वा।
हा?
हा।
ज्ञान वताय सारू।
वा रे वा, वा, वा।
समाजेम दिशा दकाळे सारू।
वा।
हा?
हा।
आवडा भव्य दिव्य कार्यक्रम रकाडे टिटवी टांडेवाळ।
जरूर।
कारण याडीन मार कोटी कोटी प्रणाम छ।
जरूर छ रे।
तार बिना हालेनी बाबा। सारी जगेरो जगोना ज्ञान। जीवनेरी भजनारी के ऋषी मुनी कर तारो ध्यान। तार नामे भारी जगदारा। कारण मुळक थमेर माई अनिल।
हा।
याडी जगदंबा।
हा।
याडी हा।
जगदंबा। वा, वा, वा।
जना संत को।
काई को?
हा।
हा।
ये जीवनेर कार्य सफल करे सारू।
जरूर।
कार्य सफल करे सारू।
सफल करे सारू। हा।
जेव्हा नव्हते पवन पाणी तेव्हा होतो निरंजनी.
जनी.
जेव्हा होतो शून्याकार तेव्हा होतो निर्विकार.
वा, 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 वा।
हा?
हा।
जे जे झाले अवतार तुका त्याच्या बरोबर.
बरोबर।
हा?
वा।
तुका त्याच्या बरोबर.
बरोबर। वा।
ई कैक दनेर युगे युगेती आयवाळ।
आयवाळ।
याडी जननी।
शाबास।
सृष्टी निर्माण करेवाळ।
करेवाळ।
चार खानेन अन्नदान पुरायवाळ।
हा, हा।
सेन श्वास देवाळ।
वा।
एवढी महादेव को अर्धांगी पार्वती।
शाबास।
हा?
वा।
संत को आदि।
हा, हा।
आदि के म्हणजे ओर माई आवगी मूळ माया।
मूळ माया।
हा?
हा।
कारण जीवनेर कार्य सफल करे सारू।
शाबास।
आपणे Santosh Maharaj विषय नाको।
नाको, नाको।
विषय नाको।
नाको। वा।
बाबो।
हा बरं।
की विभीषण।
वा।
का तरो रावण श्रेष्ठ छ।
हा।
रावण छ।
श्रेष्ठ छ। हा, पण
आणि रावण सीतान
हा, हा।
पंचक येरमाई अशोक वनेमाई का रकाडो?
वा, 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 वा।
आणि राम आणि रावण।
हा। शाबास।
शेर घरेम छ।
जरूर छ।
शेरे एके दरवाजे माई आणो जाणो करस।
कन छ। दररोज।
एके दरवाजे माई जेन रामन रावण कळेनी।
आणो जाणो दररोज करे। हा, हा, हा।
ओन भजन कळेनी।
काई कळेवाळ छ।
ओन भक्ती कळेनी।
हा बरं।
नीती धर्म कळेनी।
वा, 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 वा।
आज बी राम आणि रावण एके दरवाजे माई आरेच।
हा, हा।
आणि एके दरवाजे माई जारेच।
हा, जारेच। वा।
जे राम बार छ नी, ओर घर 2 किलो साकऱ्या पुरेनी।
हा। खायेन पुरेनी।
चायान पुरेनी हप्तारो।
वा।
ओन अना पोस दच लो।
शाबास।
ओन जे रावण बार छ, ओर 2 क्विंटलेर बुंदी खायनी लो।
अना पोस दच। हा, खायेन कोई नी लो।
आणि आचारी स्वयंपाक बणावच।
हा। बणावच।
पण चाचणी देखलस।
हा, जरूर देखच।
चाचणी घरेर कळा आंगणो केदस।
देखच। वा।
घरेर कळा हा?
आंगणो केदस। वा।
रावणेन काढी कोनी गाडी सीतान केरो।
याडी, रावणेन काळी। ए रावणेन काळी गोरी गाडी सीतान केरो। म कोनी केरो आणि ई डोकरा को।
हा, हा। हाव।
टोपी वाळो।
काई को?
गड छोडी आयो लखोपती।
रावणिया।
गड छोडी आयो होता।
सेला भुली आयो।
सीतारे कारणा।
वगाडो आयो रे।
80,000 तांडरी।
केन?
मन।
तोन कशेन रे?
केन?
रावणेन।
रावणेन।
हाव।
बचो कतरा वरस?
14,000 वर्ष।
रेगी जको केन दिनो?
देना कवे तार नंगारे आणि एकांदी।
<laughs> आणि संत आतच को।
हाव। काई को?
चुकलिया वर्म।
फेरा पडे।
फेरा पडे।
हाव।
बाबू।
हाव नी।
सीता सारू आयर काम नर।
वा नर।
आयर काम?
नर।
तू का?
हा।
लोकूर टांडरी जर चोरन लेगे, लोक अग्नी डाग दच।
हा, हा।
अग्नी डाग दच काय?
देईनी।
उचे तिथंच पहिले। कुण केला अग्नी डाग दच?
ए, एवढी।
नानकीस वात के जावानी।
हा, केतो नी।
हा?
वा।
आपण या मलकेन आयचा।
हा।
या मलकेन आणि नानक्या बळन जायचं।
आयचा। हा।
कारण टांडेम घर बळरो।
केरो?
मारो।
आता कशेन तार घर छ रे?
टांडेम घर बळरो।
आहे के कोणटारो?
आणि उंदाळो दन पाणी नाकरे लोक अग्निशामेती घर वलारे।
हा, हा, हा।
अग्निशामेती घर।
हा, वलारे।
जना एक चलकोडी झाडे बेटी।
हा, हा, हा।
आणि चोचीती पाणी नाकरी।
आणि घर वलारी।
कोण एक वांदर दिटो।
हा, ओन एक देखो वांदर।
आणि वांदर को, ए चुकी।
हा, काई चुन धतुरो करी जिक लागू नानकीस।
तार चोचीती घर वलाव।
हा, तो अग्निशामक कशेन पाणी नाक?
जना चुकी बोली।
हाव।
वांदर।
तू वांदरे वांदरे छिक लागू।
भगवाने कन दिया दिस।
कला कुणसी कुणसी छ?
एक वलार।
एक सळगायर।
मार चोचीती घर न वलाव।
हा, पण वलाय वाळे यादी।
यादीम लकागो।
मार कार्य सफल वेगो कलागो।
जना अनिल।
हाव।
राम आणि रावण।
वा।
वित्त किदे।
हाव।
जनवत यादीर।
वा।
कुंभकर्ण काही काम किदो।
हा।
बिभीषण काही काम किदो।
रावण काही काम किदो।
आ?
वा।
जर छोरा इंद्रजित ढगे आडे ती बाण मारे वाळो।
शाबास।
लोक मारन घर पटकली देवा।
और
रावण काळी गोरी गाडी सीता। ए मंडोदरी मोनारे मानवा। पतिव्रता रावणेरी बिराई। गोरी गाडी आगे दोन गाडी सीता। सीतान रावण लेगो तो केर सारू?
बीर करे सारू।
बीर करे सारू।
हाव।
का कोनी बीर किदो? चुकलिया वर्मा।
फेरा पडे.
संताचे कोडे.
एका विलांटीच्या आडे.
जत लक्ष्मण कार मारो तो।
हा।
वत याडी कोतोटा।
वा।
जे नीती कच।
शाबास।
आणि नानकीस वात को।
हाव नी। कनी आज केन जायची तू?
हा।
तुन
ओतरी कोनी। ओतरी कोनी।
हा?
मिनी एक घर जर एपडी आणि तो सात घर पिला ले जा।
हाव। ले जाव।
पण दात लागे देईनी।
देईन, देईन।
दात पण उंदर मळो तो बचे देईनी।
लागे देईन। ए, उंदरेर तो आतर पोटी बार काढस।
कारण आपण वसो करन जायर छानी।
हाव।
हा?
वा।
अरुण महाराजेर फोन 8 दनेर अंगाडी आयो तो।
आयो तो, आयो तो।
पण मार्क नंबर देणो कोनी ह्यो।
हाव।
Santosh Maharaj न म डिटो तोच कोनी।
वा, आज देखलं धापन।
आज धापन देखलो छु।
हाव।
कसो बाबो?
कसो म्हणजे चोर डबल पडत न पडत काही घेता येई।
कोनी।
हाव।
आपण विचार मते ती पडाई गया नी।
हा, काही वेळ नाही।
काही वेळ नाही।
हाव नी।
हाव।
वा।
इर्या ओंदूर छ।
हाव।
हा?
वा।
इर्या ओंदूर छ।
ओंदूर छ। हाव।
तलवार जरी मेनेम रच आणि।
हा, तलवार मेनेम।
मेनेम रच।
वा।
बाहेर निकळी तो राजारी मुंडी काट नाकस।
हाव नी।
ओर नाम तलवार छ।
शाबास रे।
वो किमा फरिये।
ओर गॅरंटी छेनी।
बंदुकेम गोळी रच।
हाव।
वो आपणे कन रच, पण वलटो जर फरी।
आपणेनच मारच।
पण पाकिस्तान वाळे जारीच, भारतीय वाळे वेरी केतु आहे।
हाव, येरी गॅरंटी।
न हानू वा।
हाव नी।
करन।
हाव।
मन लागेल बाबू। झाडेनी न धक्को थांब रे। तो कोण करो जे?
काही करे।
फळेनी न धक्को लागे।
वा, झाडेनी धक्को लागे।
हा, हा।
हाव।
कारण किडी मनाई।
के ना?
मन।
तू काही के ना?
किडी मनाई। कागला।
हाव।
बेटा।
ए झाडे माळो मत मांड कला।
लिंबेर झाडे माळो मत मांड कला। जना कागला को।
हा?
हे किडी।
नानकी स्कीम कला मन शिकायन चाली।
म सारी देश हिंडू चुक लागो।
अन तू मन शिकायची कला।
अन मांडो कागला माळो।
हा।
कागलार माळो म्हणजे आचे काटार रेई।
हा, वो काटा घणे वेगळे वेगळे।
लोद्या बोरन, पिशाळी बंबोळीन, ककेडान बकमर रचू।
खूपच रचू।
अन पिल इंडा देन पिला पाचव्या मिनाम धुंदाड छुटो।
काढो। हा।
पाचव्या मिनाम रातेर 12 वाजता लिंब पडो।
धुंदाड छुटो। हा।
कागला एकडी।
पिला एकडी।
पिलपिला मरगे।
कागला हिंडरो टाव।
मिना भरो कागला रोयो।
किडीन धुंडरो।
अन किडीन ढूंढो।
हाव।
किडी तावडो पडे बाई।
वा।
मासी।
ए मासी।
ई झाड पडेवाळो तोन काही मालम कला।
हा।
बेटा।
होळीर मिनाती येर तयारी रोकला।
होळीर वेळाती मग तयारी रोकला ये सारू।
कसे सारू?
ई झाड पडेवाळोच करन।
वा।
बकम दने झाड मोटो रकलाई।
हाव र।
अन झाड केनी मानरो तो कोनी कला।
वा, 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 वा।
पण मग एन उचेती कोनी मशीन लगाई कला।
गुळे कंती लगाई।
जमी माईती येर जड हाकाली कला।
हा, पूर्ण। पहिले तर जड कतरी कला गो।
JCB उचेती पाडेनी आणि।
हा, हा।
हो, हानू देखच झाडे।
हा।
कतरा पको छी, पकी अवलादेर छी काई?
तू पाडा।
कचो छी काई?
अरे तू ओन पाडा ना, हमेन मार नाखी।
बरे रे।
हा बरं।
ई दिटोय रे हलान मग।
हा, हा, हा।
काही केता तारो?
हा।
हाव।
आणि
वा।
जना।
हाव।
मनक्या मरेवाळो।
हाव।
सेन मालम।
सेन मालम।
चार चार मनक्या पकडेन लागच मनक्या।
जरूर लागच।
आणि जना काही धोती डोकरा वंदळच।
हाव नी।
मरेर काट आवगो।
आवगो।
काय चाहत फुफा? कोई नी।
का?
का? अरे माईरो चलो गो।
हा?
तू कशाने रे गो?
तू तो बोल रो छी।
तू तो बोल रो। हलो भलो बोल रो छु।
वा।
आणि ऊ डोकरा चार चार मनक्या माने।
हाव रे।
पण डोकरा डोकरी बुडे हेगे।
हेगे।
लाख गाळी दो अंदून।
हा।
ओ बापू कच।
हा, हा।
आपणे बापू कच।
आपणे कच।
तम कतराई गाळी दो।
हा।
काही बापू, आप काही मार सांभळे रे तंच।
वा।
करणे हुशारी।
हा।
कर हुशारी।
हा।
हा, हा।
आप चाले नी।
रावणे गाडी गोरी गाडी सीतार करे। 80,000 वेती तो ना पीरा।
बोल भाई बोल।
भीक मांगो रामे रे घरे। हात पगा तोड़ो चारी वाड़ी। 80,000 व्यक्ती बीरा।
बीरा।
भीक मांगो रामेर घर।
एक दन घर।
हात पग तोडे चारी वडी।
शाबास।
हा?
वा, वा, वा।
काही जरूरत नाही।
काही हा।
ऊ मरो तो मरो। मारीचेन तकलीफ रा दिनो।
भिया बोला।
सबरीती हरणा बाळायो। ए भिया। मत घालो लोकुर घरा लुडी। विभीषण पगू पडो।
हाव।
रावणेर पगू पडो।
पगू पडो भिया।
भिया।
लाय जको।
लोकुर अमानत दिया।
लाय जको दिया क लागो।
लाय जको दिया।
दिया क लागो। हाव।
पण लालची रटाना।
वा।
लालची र।
हा, हा।
लात मारो विभीषणन पाळ नाको।
हाव।
जर टोप बगल पडगो। बापू धनसिंग पवार ये भाऊ सामुती 101 रुपयार मानधन आयच।
हाव।
धने केणु बापू धनसिंग पवार आहे ना।
हा।
अनिल।
हाव।
पवार कंपनी टाईट सकाळी जण।
हा, तमार वडत्या कच चले गे मको।
अरे छवई बी।
हा, मको।
वो दिशे तिथंच। सोय ती थोडी तर जाणू।
आपण घर चाललंय आता ना?
कनी कनी चिल्लर कर रे छो।
हा।
दच, दच, दच। दच। मनई दो।
कोनी?
या कनेर महाराजेनी दो।
वरत्या लोक।
कोनी, कोनी, तुरे तो कनेर कोनी।
कोनी, कोनी। सेन सारखो।
सेन सारखो।
दसरार पंक्तेम सारखो वाढजो।
हा।
दाळ रोटी कमी एक चाली है।
वा।
ई पंगत किचकट छ बाबो।
हाव रे।
कारण तिन्ही महाराज, तिन्ही परमेश्वर मूर्ती।
हाव।
एक सुईर नाके माई निकळ जावानी।
वा, वा, वा।
रातभरेर कार्यक्रम छ।
हाव।
पण कसो?
कसो?
न फळेन धको, न वेलेन धको।
न झाडेन धको। वा।
असो करन जाहीर छानी।
हाव।
रावणे गाडी गोरी गाडी सीतार।
ए मारी चना हरणा बनायो सबरीती सोबत मालायो ए भिया माया ममता समाजे ना घेरी सीता।
अरे बा
हा दादू गोमा जाधव इमार भाई आर मैं एकलो मत सुनी तू घबरा मत है।
हा
हा मत सुनी दादू गोमा जाधव आ टीटी टाणे एकलो जरी तू कनाई फोन कर म्हणा तार सारू गाडी ले नाही मग फुकट तोन फक्त कोई बोलणू आता 101 रुपया मान जवाब सेवा भायान वजाळे आपण लायचा घबऱ्या मत तू सेवा भायान वजाळे मा लकी पकडान शेरांग चालेवा हमचा ए
हाव हा और साम 101 रुपया भगवान. हा वा सेवादाय लायवा तमच वडत्या छो तमच जादव छो. हा चिंगऱ्या बळेवा तम
बाई बणे चिंगऱ्या कोणी बाई
चिंगड्या नाम मत काढ.
एवढी घेते मन क्या वेन तम को वरती काही वे नाही बळन हमें काही मालूम.
हा हम चिंगड्या बळे कोण चिंगड्या लावड्यार छोरार हमारकन 12 गाडी छ आजी ती गाडी रेगी छ
हा वा केंदो तो आजी
बरी भराईच पडी छ.
जरा पडी जो
हा काय ठाटे का तर होते दिवस
हा अरे हा अंधारा पड जाय बा दरवार दखाव कोणी हे वतरा कोण ढाटे हम भाषा कशा रे हम चोर थोडी छा हमार के रात्री जादू रे भामेंडर छे नी पण लावड्या छोरान लेगे हम.
मुंडे फेस पडवत ताणे. हा हा बरं हा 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 शावच होत. हा हा लेगे लेगे वो तो वरत्यार करून के रे दिलो.
हा लेगे हे हमार वडत्यार न रो कोण सिरी पाटले सोकर अन 3 फीज लाईन न रवर एक फीज वडको तू.
हा हा ओके हा हा अरे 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 वा
पण अनिल हमार काही दोष छे नहीं हो आओ करण ई टोकरा एक लेंगी को मकोनी केरो गड छोडी आयो लगो बातीरा वाणी ओ गड छोडी आयो गड छोडी आयो दशेला भूली आयो रे सीता रे कारण गाडो आयो रे गड छोडी आयो.
हा તમારે કઈ છે નહીં. હા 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 तू
मोहन गर्दन पवार नवल गर्दन पवार ये भाऊ सामुती 101 रुपयार मानधन धने खेळू नवल भाऊ ना पवार साहेब ना 101 रुपया दिनो भजनो में चार दनेर जिंदगी मळी जानील सेन मिठो दाख रेताणी चले जावा भेन काही आयो नी आपण सोबते मारे काही आयो नी
हा बोला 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 शेर कधी मा वा वा वा
परमेतन मुंबई गो मग.
कसे ना?
धीरूभाई अंबानी कोरीर वाढदिवस.
तोन काही काम रवत.
भलाच लोक म्हण.
कसे ना?
तो काय चिलर वाटूच काय मग?
कोणी मोठो ठोक शितो ठोक.
पदा वाढदिवस काही ले जाऊ मको.
ले जाय काही न काही अशी छत्री दी त्यारे की पाणी सर.
85 कोटी हेलिकॉप्टर लिधो मग.
बापरे.
आणि वो हेलिकॉप्टर झोरी आम नाकले गो.
आवळा.
चपले रांगोटा शिडाले पहिले.
चपल आता का चपल हा वो लेगो तो वर घर संडास कोण सोने राणी
हाव. पच.
मोम संडास भेटो कोणी मन मोदी दे मेलो संडास वर दरवाजा लालच वेचन खा गया हम अब साडी बाद में ले जाओ.
कार. हा. संडासेन.
हा माई कोण बार कोण मिळत छे तीन इट मेल दे रो सत्यनारायण चालू मजा बापू. हा आणि आपण जर की अनिल हा ओ लेवलेरचा लोक ओळखलंच.
हाव. हाव. वा. ओळखलं ओळखलं.
ऊट चर्रो ऊट ऊट दिटो काय सैलानी रो उचर्रो आता ई आता चर्रो
हाव हा. हाव. आता. हे आज रे.
आणि लाडती उंदर चढगो ओपर पुचडी बेसगो लाडती जान कडे जना ऊट खजाय जना उंदर केरो मासा तोन भारी योगो मग हेटू तर जाऊ काय कला
लाडती पुतळी बेजगो. वा. हाव. ए मासा. बाप रे, उंदर किरो उठेन.
उंदर केरो उठे
उंदरे वजनच काहीच भळा.
वजनच काय जना ऊट हसो और तार सरी 50 जरी ऊपर बैठे के लागो काय फरक पडी पण ऊ केरो तोन वजन वेरत मग उतर जाऊ काय हेट.
100 ग्राम ये. हाव. काहीच फरक पडे. हाव रे.
हा आणि जग असो योगोच दकान भुगणार डेरिंग भाषा भुगणार दकाने वाळो सरदन जरी आरडा कतराक पिसाय वाळस सनारे दीत गिरी आहे काय नाही
वा. हाव. वा वा वा. हा, डेरिंग भाषार. वा. हा हा. कितना गे वाळ? हाव, दी ग्राम वाळ.
दिगरा
हे घे 12,000.
आणि काही कच हो या बसा नाही कसं काय यंदा सोयाबीनला भाव मस्त आहे ना, मोदीला जाणार डबल निवडून हा चांगला भाव द्यायला लागा.
हा हा. हा हा. हा, मस्त आहे मस्त आहे. हा हा हा. सगळ्याची खाटल्यावर घालते मोदी.
हा मिठो बोलिये छाया परा मग ज्ञान काही दिवाळीसाठी शुभेच्छा काहीतरी निमे द्या निमे राहू द्या पण भुगडावाळा बुंबलावाळा माचळीवाळा बो बो गणे देवे काही कोणी केलं
त्याला जरा निवडून. वा. हा, न्या ना काही ना काही दोन. हा, द्या ना मग नंतर. ए. ए. ए, वो वात मत काढा देवे नाही. आतेर लोक माळ करीत से. ते लोक माळ करीच.
माळकरीच खावच वय बी
अरे आतेर भाई माळ करीच.
एक मिनार बंद पण सवार परमेती आऊत तो केलं तू नाही मन मालम 100% गोरमाटी माळकरी चेच नाही.
हा.
अरे हात तर बुंबला अर्ध कांत काहीच नाही हात घाम लागो म्हणा येत लागोच कोणसो तरी गाम हा घाम कत मालम म्हणा कारण अनिल जीवनार कार्य सफल करे सारू के जाऊ चुक.
कथा. मन गाम येते. हा. वा रे वा वा वा.
हा एकच बात ध्यानावर काढो.
हा. कुणसो?
हा सोने दी पिळो धर्म माळो मनगा
कुणास?
सोनेती पिळो जलम मळो। जलम मळेनी पुन्हा पुन्हा मनक्यान।
ए भिया।
ए भिया।
आहा।
सोनो नानो आयेनी सोबत माय।
बोला, बोला, बोला।
एक एक दन सार सार छ मनक्या। सोनेती पिळो। नानक्या बणो।
हाव।
बालपण देगा देवा।
मुंगी साखरेचा रवा.
हा, ममराज वसराम जाधव। जाधव बकमत रे।
हा, खरे जाधव सर।
हा, ये भाऊ सामुती।
हा।
धने खेळू मार जाधव साहेबेन।
सेवा भायान फसायन तमज के ते काही भेन।
151 रुपया दिनो भजनेन। सेवा भाया, सेवा भाया मत कर तू सदाई सदाई।
कोनी रे?
हम कोनी फसाय।
म कत केरो तू?
तम तो फोकने छो काही बोल।
अरे लोक केन चले गे जुने।
चक लोक बेटे रे सेवा भाया कन। सेवा भाया को। गोरमाटी ओ कलागो, ये आंबान आंबली लागरी, लोक हावच के।
हावच।
पण हम वडते हाव कोनी के।
तम कोनी के। तम कोई नी।
हमरे आकार जमीन मला मार टाइम काय?
हा, वे।
वो केला बापू।
हो।
तो हमेन आबाई होटो फेरदा।
हा, हम खरोच।
आंबा ना आंबाच छ न आंबली ना आंबली छ।
हा, ये वडत्या लोक तम केवाळ।
हम केवाळ, हम चमके कोनी।
हा, चमके कोनी।
वजाळेम लायवन हमच।
भलाई चिंगरी चिंगरी वेगे।
ए।
खोटो कोनी बोले तम।
खोटो बोलाच नी।
खरोच बोले।
खरोच बोल्या।
हाव।
सेवा भायान वजाळे हमन लाय।
लायवाळ तमच। हाव।
पारी छोरूर कपाळेन बापूच कुकू लगाय।
हाव।
लुयेवाळ हजार।
हजार लगायवाळो एकलो।
लगायवाळो एकलो।
शाबास।
छ कोई जगे मोसो?
छेनी, छेनी।
चार बेटार फारकरी तोडेन तंटा मुक्ती अध्यक्ष।
हाव।
तांडेर नायक।
सरपंच, कारभारी।
हा, मुखिया जावच, गाडी खर्चो वेगळो काढच।
काढच।
पण सेवा भाया ऊ काम कोनी कीधो।
वो हातेमच कोनी वात लीधो।
जेता भाया एकदम बदू नायकेन पूछो, बदू।
हो।
तम नसाब कराईन जावचो।
हाव बापू कलागो।
पिसा लोचो?
लचा कला जरा जरा।
लचो?
हाव।
जो करिये चोरी।
ओर घरे कन एकला एक मोरी।
वो हिंडिया डोरी।
ओर औलाद जाय खोरी कला।
खोरी रे मारो राम।
हाव।
न्याय करना नीति से।
गरीब रो चाहे अमीर रो।
दीपका जांगी नसे तुझा भाव।
हा, रंक आणि रावण सारखाची।
सोनेती पिळो जलम मळो मनक्या। सोनेती पिळो जलम मळो मनक्या। नानक्या कुण बळो अनिल? नानक्या?
बिभीषण।
सांभळ एवढी।
हा।
तिन्ही नदी समुद्रेकन हुशारी किदी।
वा।
समुद्रेकन।
हुशारी।
समुद्रेन कला।
हा।
हम पाणी लावचा मिठो।
हा, तू करी कलागो खारो।
तू खारो का बणाय? जन समुद्र हात जोडो।
हाव।
तम दोई तिन्ही नंदी छो कला।
वा, वा, वा।
जरी म खारो करना क्यों?
हा, पण तमार तमेन मिठो करन दुचू कलागो।
फिल्टर छ मारकन मिठो करे।
हाव।
मारकन फिल्टर।
छ।
पण नंदीन डेरिंग आई।
खूपच डेरिंग आई।
खाळ्या कंती नंदी बणी।
वा।
रुंगळा कंती खाळ्या बणो।
खाळ्या बणो।
पाणी पतो छेनी।
हा।
पानच भरान बेटे रे.
वा.
पण डेअरिंग मार रे.
हा, हा, हा.
समुद्र कलाई दे.
हा.
मोती गलती वेगी वी.
वेगी वी.
तो तम मार सामू मत आव.
मत आव कला.
समुद्र टेकडा पर छ खदाना.
गडाम रच.
नंदी चढे.
हा.
नंदी अटॅक किदी तिनी.
वा.
हाव.
हाव नी.
शिवसेना, भाजप, काँग्रेस आपण जा कडे.
आप जाहीरच निकला.
आन असो ढगफुटी बरसात हुई.
हुई.
लारती टेकडा न आंगेती समुद्र.
शाबास.
हवा फुगा अजून मिटकी नाही वेगी नंदी.
तीन दन थांबी.
तीन दन थांबी.
वा.
12 वाजता मिसकाल मारी.
हा, हा, हा. समुद्र.
समुद्र केरी बापू.
हो.
खाटोई कर, कढी कर, मिठाई कर, पण हमने ला, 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 नको, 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 नको.
होडीत रो कला.
होडीत रो.
मारकन मत आव.
आमचा आव मार.
ए, कोनी केदनो कला को मग.
कोनी केदनो.
हा.
आय तर कला.
वा.
आणि?
हा, पिसा गवो.
चबीबाई धर्मा पवार, हे पवार साहेब सामुती 21 रुपयार मानधन और अत्यंत बाहेर चालू विषय सुरुवात आणि पच समुद्र कला मार सामू मत आव.
हा. मत आव. वा.
पण नाविलाजेती.
हा, हा. वा.
पगू पडन.
पडन.
हात जोडन.
हा, हा, हा.
पुरो नूण बणा नाक कला पण आहे.
पण आहे तर कला को.
ई कना कळच? माजी वजन.
शाबास.
निवडन काय लिया तो 50 एक वर्ष लोक लिया काय.
हा, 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 हा.
लोक 20-20 लाख देन घर सुतेच.
शाबास.
दाळेती मिना भरो खादे लोकून बायलरच खराय.
हा, बोटीच खराय.
खादे एकेन, दिने एकेन, गलाल लगाय एकेन घर सोगे.
सोगे.
असो जग छ नी.
हा, बरं.
ज्यादा हुशारी करे ना.
हा, जमेनी.
हा, काही कमी रे रावणेर घर.
काहीच कमी नाही.
7 कोटी तांबो.
7 कोटी पितळ.
7 कोटी सोनो.
7 कोटी लोखंड.
काही कमी रे. ब्रह्मदेव पोती वाच.
हाव।
वाळ जाग झाड.
अग्निदेव।
अग्निदेव तर काम कर.
कर रे।
33 कोटी देव बंदी शाळे माई।
हाव।
जेन शनी महाराज का जोन बांध मेलो टांडरो।
वा।
आवडा टांडरे ना।
हा, हा। तार तरी महाराज शाबास।
होटोच कोनी जाय दिने। सस्या वागरे पडो की?
हा, हा।
होटो जाय दिया।
कशेन जाय दी?
टकडाच बनायो।
वा, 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 वा।
सोने दी पिलो झाला। सोने दी पिलो। नानका भाई विभीषण।
भाई बोला।
लात मारो रावण रिसाई कोनी होना। हा, हा। रामेरी परती मचलो गोमन का। सोने दी पिलो। लंका फेरी लंका जलाई।
हा।
मनक्या विलक्षण पडच का?
वा, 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 वा।
वेगो टाइम?
हा।
हा जोडे विनंती बेटी मंडळीना, हुई सेवा मेलू तमार चरणे कना।
वा, वा, वा।
माफी मांगू बेटी मंडळी रे। माफी मांगू बेटी मंडळी रे।
परमलकेर पकेरू छू भेना।
हा।
डर लागे जानील खानदेशे मोना।
तो काही बांधन थोडी मारे लोक आता।
350 किलोमीटर मारो गाम छ रे जना।
बस काही वेगो।
बाबू।
आओ।
एवढी कवीना हात जोडन मार विनंती भेना।
कोई मारे नी महाराज।
कोपरा कोपरा न चलो जाऊ जना रे। डर लागे भारी मना रे। जय हिंद, जय भारत, जय सेवालाल, जय सेवा।